सर्व अभियोग्यताधारकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अ, सध्या नियुक्तीच्या संदर्भामध्ये सर्व शिक्षकांना प्रश्न पडला आहे की नेमक्या आमच्या नियुक्त्या केव्हा होतील. आपण पाहिलं असेल की अनेक जिल्हा परिषदा या त्या जिल्ह्याच्या निवडणुका झालेल्या असतानासुद्धा शिक्षकांना अ, नियुक्त्या देण्यासाठी टाळाटाळ करत असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून आलेलं आहे. बरं, झडपी अ, त्या ठिकाणी टाळाटाळ करत आहे. यामध्ये ज्या जुन्या शिक्षक संघटना आहेत, प्राश प्राथमिक शिक्षक संघ असेल, प्राथमिक शिक्षक समिती असेल, या सर्व संघटना त्या ठिकाणी नवनियुक्त शिक्षकांच्या विरोधामध्ये असल्याचं चिन्ह त्या ठिकाणी रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, सोलापूर असेल, या सर्व ठिकाणी त्या ठिकाणी दिसतंय. म्हणजे त्यांचा अ, समुपदेशन घेण्यासाठी किंवा डी व्ही करण्यासाठी त्या ठिकाणी पूर्ण विरोध त्या लोकांचा आहे. त्यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत आमच्या बदल्या होणार नाहीत तोपर्यंत आमचं काही होणार नाही, तोपर्यंत ह्या ही जी प्रोसेस आहे ही प्रोसेस पुढे चालू ठेवायची नाही. म्हणजे त्यांनी सरळ सरळ नवनियुक्त शिक्षकांना या ठिकाणी पहिल्यापासूनच विरोध करायला सुरुवात केलेली आहे. बरं, यांना विरोध तर आहेच आहे, परंतु दोन हजार सतरामध्ये जे आपले बांधव लागलेले होते ते उमेदवारसुद्धा फोन करून सांगतात की जुने शिक्षक अ, त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने त्रास देण्याचं काम असेल किंवा अ, त्या ठिकाणी आपल्याला अ, एक वेगळ्या पद्धतीची वागणूक देण्याचं काम त्या ठिकाणी त्या संघटना, जुन्या संघटना ह्या नवीन पवित्र पोर्टलच्या अ, माध्यमातून आलेल्या शिक्षकांना करत आहेत. अशा अनेक तक्रारी त्या ठिकाणी जुने शिक्षकसुद्धा आपले सतराच्या अ, पवित्र पोर्टलचे सुद्धा त्या ठिकाणी करतात. म्हणजे या शिक्षकांनी सरळ सरळ त्या ठिकाणी विरोध केलेला आहे. एवढं लक्षात ठेवा, आम्ही सुद्धा शिक्षक आहोत. आम्ही ज्यावेळेस सेवेमध्ये येऊ त्यावेळेस आमच्या माध्यमातून सुद्धा एक लक्षात घ्या, तुमची संघटना असेल परंतु आमचा एकही पवित्र पोर्टलचा आलेला उमेदवार तुमच्यासोबत राहणार नाही, हे या ठिकाणी निश्चितपणे सर्व उमेदवारांच्या भावना आहेत आणि कुठलंही सहकार्य आम्ही तुमच्या शिक्षक संघटनेला अजिबात करणार नाहीत. त्यामुळं हा विरोध करत असताना तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे होती की हे सुद्धा शिक्षक आहेत आणि या ठिकाणी मध्यस्थ भूमिका घेऊन याही उमेदवारांच्या नियुक्त्या कराव्यात अशी मध्यस्थीची भूमिका त्या ठिकाणी असणं अपेक्षित असताना सुद्धा जुन्या शिक्षक संघटना ह्या नवीन विद्यार्थ्यांना, नवीन शिक्षकांना विरोध करताना आपल्याला दिसून येत आहे. काही हरकत नाही, काही दिवसात नियुक्त्या होतील, एक महिन्यात व्हायच्या असतील तर त्या तीन महिन्यात होतील, परंतु ज्यावेळेस नियुक्त्या होतील त्यावेळेस निश्चितपणे आमच्याकडनं तुम्हाला कुठलंही सहकार्य त्या ठिकाणी राहणार नाही. महाराष्ट्रामध्ये कुठलीही जुन्या शिक्षक संघटनेला, कुठल्याही शिक शिक्षक संघटनेला आमचे विद्यार्थी, आमचे शिक्षक सहकार्य करणार नाहीत, हे निश्चितपणे आहे. कारण तुमच्यामुळं आमच्या अनेक उमेदवारांच्या नियुक्त्या ह्या रखडलेल्या आहेत आणि अजूनसुद्धा ते कधी नियुक्त्या होतील यापासून ते ते लोक वंचित आहेत. त्यामुळं ह्या सर्व गोष्टी आमच्या लक्षात आहेत आणि आम्ही योग्य वेळी अ, त्या ठिकाणी तुम्हाला जसा विरोध करायचा असेल किंवा सहकार्य करायचं नसेल ते आम्ही त्या ठिकाणी करू, एवढं निश्चित आहे. म्हणजे कुठलाही पवित्र पोर्टलचा उमेदवार, तो सतराचा असो किंवा आताचा असो, कुठलाही उमेदवार तुम्हाला अजिबात सहकार्य करणार नाही. दुसरी गोष्ट आहे की आता नियुक्त्या नेमक्या कधी मिळणार आहेत, तर अनेक उमेदवारांना प्रश्न पडला आहे नियुक्त्या केव्हा मिळणार. तर मित्रांनो, अ, आपण सोलापूर जिल्हा परिषदेचे अ, या ठिकाणी आपले अनेक बांधव त्या ठिकाणी गेलेले होते. त्यानंतर दोन दिवसाआधी अ, तिथल्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी एक पत्र अ, काढलं, ते म्हणजे जिल्हा बदलीच्या संदर्भामध्ये. अ, सहा सात आठ या तीन दिवसामध्ये सहा जून, सात आणि आठ जूनपर्यंत या सर्व शिक्षकांच्या बदल्या होतील, ज्यामध्ये पदवीधर शिक्षक असतील, विशेष शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील आणि पदोन्नतीचे शिक्षक असतील. यांच्या बदल्या झाल्यानंतरच त्या ठिकाणची पुढची प्रोसेस जी आहे ती आपली अ, सोलापूर शिक्षक जे नवनियुक्त आहेत त्यांची पुढची प्रोसेस होणार आहे. म्हणजे जूनमध्ये ही पूर्ण प्रोसेस गेल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. म्हणजे आता त्यांना करता आलं असतं, परंतु सरळ सरळ वीस दिवसाच्या नंतर त्यांनी ही पुढची प्रोसेस ठेवलेली आहे आणि यामुळं जूनमध्ये या मुलांची प्रोसेस होईल, उमेदवारांची प्रोसेस होईल, अ, म्हणजे शिक्षकांची सॉरी शिक्षकांची जुन्या प्रोसेस होईल आणि त्याचनंतर आपल्या नवनियुक्त शिक्षकांचं जे काही समुपदेशन आहे ते समुपदेशन त्या ठिकाणी होईल. सोलापूर जिल्हा परिषद अ, च्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना आपले शिक्षक बांधव भेटल्यानंतर त्यांनी सरळ सांगितलं की मी या जिल्ह्याची बॉस आहे, तुम्ही माझे बॉस नाही आहेत, मी तुमची बॉस आहे, त्यामुळे तुम्ही मला सांगू नका काय करायचं. परंतु एका लोकसेवकांना अशा पद्धतीनं बोलणं किंवा अशा पद्धतीनं उमेदवारां शिक्षकांना ट्रीट करणं हे खरंच अतिशय योग्य नाही आहे. त्यामुळं उमेदवारांना विश्वासात घेऊन योग्य पद्धतीनं ते बोलू शकल्या असत्या, परंतु तसं त्यांनी ट्रीट केलं नाही. आणि विशेष म्हणजे निवडणुका झाल्या, तो निवडणुका झालेल्या असतानासुद्धा या लोकांच्या बदली प्रोसेस तुम्हाला आत्ताही करता आल्या असत्या, परंतु मुद्दामून टाळाटाळ करायची, भरती प्रक्रिया कशी लांबेल याकडे मुद्दामून बघायचं. एक निश्चितपणे सांगतो, ज्या उमेदवारांच्या नियुक्त्या त्या ठिकाणी रखडलेल्या आहेत त्या नियुक्त्या आचारसंहितेमध्ये जर तुम्ही अडकवल्या तर निश्चित ते ते जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी त्याला जबाबदार असतील. त्यानंतर उमेदवार कसा अ, ज्या पद्धतीनं आक्रमक भूमिका घेतील, ज्या पद्धतीनं अ, महाराष्ट्रभर हे आंदोलन करतील त्याला जबाबदार त्या त्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, एवढंच या ठिकाणी सांगतो. कारण आयुक्त कार्यालयातून सूचना दिलेल्या आहेत, मंत्रालयातून सूचना आहेत, असं असतानासुद्धा मुख्य कार्यकारी अधिकारी हेकेखोरपणा जे ते करत आहेत, निश्चितपणे याचं उत्तर D Ed B Ed student असोसिएशनच्या माध्यमातून आगामी काळामध्ये आम्ही निश्चितपणे देऊ. जर तुम्ही उमेदवारांच्या नियुक्त्याबद्दल सकारात्मक भूमिका घेतली नाही आणि आचारसंहितेमध्ये अडकवण्याचा कुटील डाव जर तुमचा असेल तर निश्चितपणे याला उत्तर आमच्या माध्यमातून दिलं जाईल.
त्यामुळं अनेक उमेदवारांना जो प्रश्न पडला आता नियुक्त्या कधी, तर मेमध्ये नियुक्त्या देण्याचा यांचा कुठलाही त्या ठिकाणी निश् म्हणजे यांचं नियोजनच नाही आहे. यांनी सरळ सरळ आता सहा सात आठला सोलापूर जिल्हा परिषदेला बदल्याच्या त्यांनी तारखा दिल्यात. आता रत्नागिरीचं बाकी आहे, सिंधुदुर्गचं बाकी आहे. तर याच पद्धतीनं हे लोक फक्त वेळात वेळ घालवत आहे, वेळ त्या ठिकाणी पुढे कसा जाईल एवढंच त्या ठिकाणी बघताय. मी सर्व शिक्षक बांधवांना विनंती करतो आपल्या की मित्रांनो, तुम्ही न घाबरता या हे जे काही विद्या आपल्या शिक्षकांना त्या ठिकाणी मुद्दामून टाळाटाळ करण्याचा जो प्रयत्न करत असतील तर एकत्र येऊन आपण याचा विरोध केला पाहिजे. आणि निश्चितपणे आगामी काळात पूर्ण जिल्हा परिषदेची त्या ठिकाणची सद्यस्थिती माहिती घेऊन, परिस्थिती बघून त्या ठिकाणी पुढचा जो निर्णय तो निर्णय आपण संघटनेच्या माध्यमातून घेऊया. आणि निश्चितपणे जर मुद्दामून टाळाटाळ करण्याचा प्रयत्न असेल तर संघटनेच्या माध्यमातून त्या त्या जिल्हा परिषदेच्या बाहेर एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन त्या ठिकाणी सुरू होईल. आणि निश्चितपणे सांगतो, ते आंदोलन जर सुरू झालं तर मुख्य कार्यकारी अधिकारी हे त्याला जबाबदार असतील आणि त्या ठिकाणी जुन्या शिक्षक संघटनासुद्धा त्याला जबाबदार असतील. ते या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो. म्हणजे आता ज्या नियुक्त्या आहेत आपल्या त्या जूनपर्यंत देण्याचा डाव हा निश्चितपणे यांचा आहे, एवढं मात्र आता कळायला लागलेलं आहे. आणि सर्व उमेदवारांना मी या ठिकाणी विनंती करतो, मित्रांनो सर्वांनी एकत्र या. आपण ह्या ह्या ज्या त्या जिल्हा परिषद ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीच्या टाळाटाळ करण्याचा प्रयत्न सुरू आहे त्या ठिकाणी योग्य पद्धतीने संघटनेच्या माध्यमातून उत्तर देऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या भावी शिक्षकापर्यंत फॉरवर्ड करा, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद मित्रांनो.